नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीने मराठा महासंघांच्या योद्ध्यांचा सन्मान. दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी मराठा महासंघाच्या कार्यक्रमानिमित्त मालेगाव येथे मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट, महाराष्ट्र प्रदेश सचिव कांतीभाऊ पाटील, मालेगाव तालुका अध्यक्ष शरद बच्छाव, नाशिक जिल्हा सचिव दादाजी हिरे, उत्तर महाराष्ट्र दिव्यांग सेल अध्यक्ष दीपक विठ्ठल पवार, दीपक कदम, राकेश भुसे यांच्या हस्ते जितेंद्र देसले, शिवजयंती संस्थापक सुनील पाटील, तालीम संघ अध्यक्ष कैलास शर्मा, सामाजिक कार्यकर्ते पैलवान दीपक पाटील, मैदानी खेळ कुस्ती रावसाहेब निकम, समाजसेवक अमोल निकम, मराठा महासंघ एकता संदीप आभवनेकर, पवन मित्रमंडळ अध्यक्ष पवार साहेब पिंपळगावकर, नंदुभाऊ सावंत, नगरसेवक गिरीश बोरसे, नगरसेवक या योद्ध्यांचा मोठ्या उत्साहात सन्मान करण्यात आला. मराठा महासंघाच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी आहेर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट यांचाही अनेक मान्यवरांनी सन्मान केला. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून मराठा महासंघाला व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या कार्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यानंतर भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
राजे शिवराय यांना पहिल्यांदा वंदन करतो. या ठिकाणी आपण आज अत्यंत चांगल्या कामानिमित्त मराठा महासंघाच्या काय आज मेळावा होता का? मेळाव्यानिमित्त आपण सगळे उपस्थित, हा स्नेह संमेलन या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि तो कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. त्यानंतर जागतिक मानवाधिकार फेडरेशन दिल्ली या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी आहेर साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी इथं आलेत. आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं या प्रित्यर्थ की आपले जागतिक मानवाधिकार फेडरेशनचा राज्याचा अध्यक्ष या निमित्ताने आपले हार्दिक हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी जागतिक मानवाधिकार मला वाटतं पवार साहेब तुम्हाला त्या दिवशी सर्व.
प्रतिनिधी यशवंत शिरसाट, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.